विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्यात अनेक धक्कादायक निकाल लागले. गेल्यावेळी बारापैकी नऊ जागांवर महाविकास आघाडी विजयी झाली होती. यावेळी सगळीच उलथापालथ झाली. यावेळी महाविकास आघाडीला फक्त दोन जागांवर समाधान मानावे लागले. त्या उलट महायुतीने बारापैकी दहा जागांवर झेंडा फडकविला. विखे जिल्ह्याचे किंगमेकर ठरले. त्यामुळे आता आगामी पंचायत समिती निवडणुकीत गावागावातही सत्ता संघर्ष रंगणार आहे. बदललेले विद्यमान आमदार तालुक्यातील पंचायत समितीही आपल्या ताब्यात घेण्यासाठी माजी आमदारांसोबत जोरदार लढत देताना दिसणार आहेत. काय आहेत नगर जिल्ह्यातील चौदा पंचायत समित्यांची स्थिती? कशी बदलली पंचायत समित्यांची गणितं? कुठे कुठे होऊ शकतो बदल? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात महायुतीने जोरदार बाजी मारली. बारापैकी दहा जागांवर महायुतीचे आमदार निवडून आले. आता येत्या काही महिन्यात पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील. जिल्ह्यातील चौदा पैकी नऊ पंचायत समिती कार्यक्षेत्रात आमदार बदललेले आहेत. त्यामुळे या नऊ पंचायत समित्या स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठी विद्यमान आमदार चांगलाच संघर्ष करण्याची शक्यता आहे. हा सत्ता संघर्ष आता थेट गावागावांपर्यंत पोहोचणार आहे. थेट गल्ली बोळातील वातावरण गरम होणार आहे. पराभूत आमदारही आपल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी पंचायत समितीचा सभापती व उपसभापती आपल्याच गटाचा करून स्थानिक स्वराज्य संस्थांवर वर्चस्व कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. सुरुवातीला कोणत्या पंचायत समितीवर कोणाचे वर्चस्व आहे ते पाहू. अहिल्यानगर पंचायत समितीवर सध्या शिवसेना व काँग्रेसचे वर्चस्व आहे. ठाकरे गटाचे नेते प्राध्यापक शशिकांत गाडे यांचे प्राबल्य येथे आहे. गेल्या वेळी या पंचायत समितीत शिवसेना काँग्रेसचे आठ तर भाजपचे चार सदस्य निवडून आले होते. शिवसेनेच्या सुरेखा गुंड सध्या येथे सभापती आहेत. अहिल्यानगर पंचायत समितीत पारनेर, नगर आणि श्रीगोंदा तालुक्यातील काही गावे आहेत. तर शहरात अजित पवार गटाचे संग्राम जगताप हे तिसऱ्यांदा आमदार झाले आहेत. म्हणजेच या पंचायत समितीत सध्या चारही आमदार हे महायुतीचेच आहेत. त्यामुळे गाडे यांच्या हातून सत्ता जाते का हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. राहुरी पंचायत समितीवर शरद पवार गटाच्या प्राजक्त तनपुरे यांची सत्ता आहे. पंचायत समितीच्या दहा पैकी सहा गणात तनपुरे गटाने बाजी मारली होती. त्या विरोधात विखे कर्डिले गटाचे फक्त चार सदस्य होते. आता राहुरीत सत्ता बदल झाला. भाजपाच्या शिवाजी कर्डिलेंनी पुन्हा सत्ता काबीज केली आहे. त्यामुळे पंचायत समिती ही विखे कर्डिले गट तनपुरेंना चांगलीच फाईट देईल अशी शक्यता वाढली आहे. अकोले पंचायत समितीत भाजपच्या माजी आमदार वैभव पिचड यांची सत्ता आहे. दुसऱ्या टर्ममध्ये त्यांनी पंचायत समितीत सत्ता मिळवली होती. येथे अजित पवार गटाचे डॉक्टर किरण लहामटे हे दुसऱ्यांदा आमदार झाले. त्यांनी पिचड व अमित भांगरे या दोघांचाही पराभव केला. त्यामुळे आता पंचायत समितीतही लहामटे, पिचड आणि भांगरे हा संघर्ष चांगलाच रंगणार आहे असे दिसते. संगमनेर पंचायत समिती काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांच्या ताब्यात आहे. थोरातांनी तेरा सदस्य निवडून आणत सत्ता ताब्यात ठेवली होती.
त्या उलट शिवसेनेचे फक्त पाच सदस्य होते. आता विधानसभेत चाळीस वर्षानंतर बदल झाला. थोरातांचा पहिल्यांदा पराभव झाला. त्यामुळे विखे खताळ गट यावेळी पंचायत समितीलाही ताकद लावणार हे स्पष्ट आहे. थोरात विधानसभेचा बदला घेण्यासाठी पंचायत समितीला ताकद पणाला लावतील असेही बोलले जात आहे. कोपरगावमध्ये अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांच्या ताब्यात पंचायत समितीची सत्ता आहे. विधानसभेला कोल्हे गटाने काळे गटाचे काम केले होते. त्याची उतराई म्हणून पंचायत समिती कोल्हे गटाला देण्याची शक्यताही वाढली आहे. यापूर्वी दोन हजार सतरा पर्यंत या पंचायत समितीवर कोल्हे गटाचेच वर्चस्व होते. मात्र त्यानंतर आमदार काळे यांनी सत्ता बदल केला होता. आता पुन्हा या पंचायत समितीत चांगलाच सत्ता संघर्ष होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राहता पंचायत समितीत भाजपचे आमदार राधाकृष्ण विखेंची सत्ता आहे. तेथे विखे गटाचे सर्व म्हणजेच दहा सदस्य विजयी झाले आहेत. विरोधकांना एकही गणात विजयी होता आलेले नाही. यावेळी पुन्हा ही पंचायत समिती ताब्यात ठेवण्यासाठी विखे जोर लावतील असे दिसते. त्या उलट विरोधी पिपाडा किंवा घोगरे गटाची ताकद येथे अत्यल्प आहे. मात्र विधानसभेला पराभूत झाल्यामुळे ते पंचायत समितीला जोर लावतील का हे पाहणेच फक्त मनोरंजक ठरणार आहे. श्रीरामपूर पंचायत समिती ही भाजपच्या राधाकृष्ण विखेंच्या ताब्यात आहे. या पंचायत समितीला गेल्या पाच वर्षात अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. आठ सदस्यांपैकी चार सदस्य काँग्रेसचे तर चार सदस्य विखे अधिक गटाचे होते. आता येथे काँग्रेसचे हेमंत ओगले आमदार झाले असल्याने ससाने गट त्यांच्या मदतीने पंचायत समिती पुन्हा ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतील. त्या उलट विखे गट सत्तेचा वापर करत अधिक गटाला सोबत घेत आठही सदस्य निवडून आणण्याचा प्रयत्न राहील. भानुदास मुरकुटे यांच्यावर बरीच गणिते अवलंबून असतील. मात्र या पंचायत समितीत यावेळी चांगलीच रंगत पाहायला मिळणार आहे. देवासा पंचायत समिती ही ठाकरे गटाचे माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या ताब्यात आहे. येथे विधानसभेत बदल झाल्यामुळे विद्यमान आमदार विठ्ठलराव लंघे हे भाजपच्या मदतीने पुन्हा या पंचायत समितीवर झेंडा फडकविण्याचा प्रयत्न करणार आहेत. गडाखांनी गेल्यावेळी चौदा पैकी बारा जागा जिंकल्या होत्या. विरोधकांना फक्त दोन जागा मिळाल्या होत्या. आता विरोधातील माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनीही सावतास उभा केल्याने येथे तिरंगी लढत होते का की दोन्ही गडाख विरोधक एकत्र येतात हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. शेवगाव पंचायत समिती ही माजी आमदार चंद्रशेखर घुलेंच्या ताब्यात आहे. गेल्यावेळी घुलेंनी आठही सदस्य निवडून आणत व्हाईट वॉश दिला होता. चंद्रशेखर घुले यांचा पुतण्या क्षितिज घुले हेच गेल्या दोन टर्म सभापती राहिले आहेत. यावेळी आमदार मोनिका राजळे शेवगाव पंचायत समितीत लक्ष घालणार आहेत. भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी स्वतंत्र प्लॅन आखलेला असल्याने यावेळी या पंचायत समितीत रंगत येणार आहे. श्रीगोंदा पंचायत समिती ही माजी आमदार राहुल जगतापांच्या ताब्यात आहे. गेल्या वेळी विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांनी बारा पैकी सात जागांवर विजय मिळवला होता. मात्र शेवटच्या टर्ममध्ये त्यांचा एक सदस्य फुटला आणि दोन्ही काँग्रेसची सत्ता आली. यावेळी भाजपचे विक्रम पाचपुते हे आमदार झाले आहेत. त्यामुळे ते नव्या दमाने या पंचायत समितीत फासे टाकतील अशी शक्यता आहे. विधानसभेत झाली तशीच तिरंगी लढत पंचायत समितीलाही होण्याची शक्यता आहे. कर्जत पंचायत समिती शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांच्या ताब्यात आहे.
माजी आमदार राम शिंदे यांचा स्वतःचा तालुका असूनही येथे रोहित पवारांनी गेल्यावेळी सत्ता हिसकावली होती. यंदाच्या विधानसभा निवडणुकीतही राम शिंदेंनी रोहित पवारांना चांगलीच टक्कर दिली. आता पंचायत समितीतही शिंदे पवार ही लढत रंगण्याची शक्यता आहे. जामखेड पंचायत समिती ही विद्यमान आमदार रोहित पवारांच्या ताब्यात आहे. या पंचायत समितीत शिंदे पवारांचे समसमान बळ आहे. मात्र गेल्यावेळी सभापती पदासाठी राष्ट्रवादीच्या राजश्री मोरे यांना नशिबाने साथ दिली. आता शिंदे पवारांचा सत्ता संघर्ष पाहता यावेळीही या पंचायत समितीत काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. पारनेर पंचायत समिती ही खासदार निलेश लंके यांच्या ताब्यात आहे. मात्र येथे विधानसभेला बदल झाला. अजित पवार गटाचे काशीनाथ दाते निवडून आले आहेत. दहा सदस्यांच्या या पंचायत समितीत राष्ट्रवादी व शिवसेनेला समसमान चार तर काँग्रेसला दोन जागा मिळाल्या होत्या. आता राष्ट्रवादी व शिवसेना अशा दोन्ही गटात फूट पडल्याने शिवाय राणी लंके यांचा विधानसभेत पराभव झाल्याने लंके विरोधक पुन्हा एकत्रित पंचायत समिती ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. लंकेंनाही विधानसभा पराभवाचा बदला घेण्यासाठी आपल्या पत्नीच्या ताब्यात पंचायत समिती देण्यासाठी चांगलाच प्रयत्न करावा लागणार आहे. ही लढाई चांगलीच रंगतदार होण्याची शक्यता आहे. पाथर्डी पंचायत समिती ही आमदार मोनिका राजळे यांच्या ताब्यात आहे. यावेळी राजळे यांच्या ताब्यातून पंचायत समिती हिसकवण्यासाठी ढाकणे व घुले हे दोघेही प्रयत्न करतील अशी शक्यता आहे. लंके यांचा गटही पाथर्डी चांगलाच ऍक्टिव्ह आहे, त्यामुळे तोही ढाकणेंना यावेळी मदत करेल अशी शक्यता आहे. तुमच्या तालुक्यातील पंचायत समितीत कुणाची सत्ता येईल असे तुम्हाला वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.